नमस्कार, मी Haridas Pawar. आपल्या चॅनलवर भरपूर दिवसांनी मी गाड्यांचा व्हिडिओ अपलोड करत आहे. परवा केलेला आहे एक गाडीचा, परंतु वेळाअभावी आपल्याला काही व्हिडिओ करता येत नाही. तर आज वेळ मिळाला म्हणून एक एम जे चॉईस कार मोटरचा यांच्या गाड्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलला अपलोड करत आहे. यांच्याकडे गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. नवीन गाड्या यांच्याकडे आलेल्या आहेत. नवीन म्हणजे सेकंड हँड यूज गाड्या असतात, second hand M J choice car motor. आपल्याला जी गाडी पाहिजे ती तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट देऊ शकता. यांना फोनवरून तुम्ही चौकशी करू शकता. <clears throat> यांचे लोकेशन आहे पन्हाळ्याला जाताना जे आंबेवाडी गाव लागतं ना, त्याच्या साईडला M J choice car motor म्हणून या नावाने यांची शॉप आहे. यांच्याशी आपण फोनवर संपर्क साधून जी आपल्याला गाडी पाहिजे असेल ते त्याची बुकिंग पण करू शकता व इथे प्रत्यक्ष शॉपवर भेट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्हसुद्धा तुम्ही घेऊ शकता. यांच्याकडे सिजनेबल गाड्या आहेत, रेटमध्ये पण कमी जास्त होईल. तर आपल्याला जी पाहिजे असेल ती गाडी आपण यांच्याकडून खरेदी करू शकता. नवीन असाल तर Haridas Pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटतो, आपण कुठून व्हिडिओ पाहता ते पण आम्हाला कमेंटद्वारे सांगा. तर पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. धन्यवाद.